नमस्कार, मी रुपाली आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्याने होते आणि या चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. हा दिवस आपण वर्ष प्रतिपदा किंवा गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीत नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने, उत्साहाने, समाधानाने साजरी करण्याची परंपरा आहे. गुढी हे विजयाचे, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण गुढी उभारून वर्षभर समृद्धी, आनंद मिळावा अशी कामना करतो. गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकी म्हणजेच अक्षय तृतीया, दसरा, दिवाळी पाडवा आणि गुढीपाडवा अशा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. गुढीपाडव्याचा मुहूर्त नवीन व्यवसाय, घर, गाडी खरेदी, सोने खरेदी या गोष्टींसाठी शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन चांगले कार्य करण्यासाठी पूर्ण दिवस शुभ मानला जातो. गुढीपाडवा हा मराठी वर्षाचा पहिला सण. हिंदू पंचांगानुसार 2025 या वर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथी ही 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होऊन 30 मार्चला दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा यावर्षी 30 मार्चला साजरा होणार आहे. 30 मार्च रोजी गुढी सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सकाळी लवकर म्हणजे 8 ते 9 वाजेपर्यंत आपल्याला उभी करायची आहे. हा सण साजरा करण्यामागे अनेक श्रद्धा आहेत, पौराणिक कथा आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम 14 वर्षांचा वनवास संपून अयोध्येत परत आले होते. अयोध्येतील जनतेने आपला आनंद, उत्साह व्यक्त करण्यासाठी आणि श्रीरामाचे स्वागत गुढी उभारून केले होते. तर या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली अशी ही धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे गुढीला ब्रह्मध्वज असेही मानले जाते. आणखी एका प्रथेनुसार पेरणी झाल्यावर रब्बी पीक काढल्याच्या आनंदात शेतकरी हा सण साजरा करतात आणि या दिवशी चांगले पीक यावे या उद्देशाने शेतकरी शेतात नांगरणी करतात. याच दिवशी श्रीरामांनी बालीचा पराभव करून दक्षिणेकडील प्रजेला सुखी केले, म्हणून दक्षिण भारतात हा सण उगादी म्हणून साजरा करतात. गुढी उभारण्यामागे आणखी एक पौराणिक कथा आहे. प्राचीन काळी उपरिचर नावाचा राजा होता. त्याने घोर तपश्चर्येने राजा इंद्रदेवांना प्रसन्न केले आणि इंद्रदेवांनी त्याला वेळूची काठी म्हणजेच राजदंड दिला. त्याचबरोबर सुखाने योग्य पद्धतीने राज्यकारभार करण्याची आज्ञा दिली. उपरिचर राजाने देवाची आज्ञा शिरसावंद मानून वेळूच्या काठीला सजवून भक्तिभावाने तिची पूजा केली आणि ती आपल्या राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराशी उंच उभी केली. ही समाधानाची, समृद्धीची गुढी पाहून जनता प्रसन्न समाधानी झाली. तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा. या प्रसंगाची आठवण म्हणून गुढीपाडवाचा सण प्रचारात आला. आता आपण गुढी कशी सजवावी आणि कशी उभारावी, त्यासाठी काय पूजा साहित्य हवे ते पाहू. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर, घराचा परिसर स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढावी. यानंतर घरातील सर्वांनी उटणे, तेल व कडुलिंबाची पाने पाण्यात घालून अभ्यंग स्नान करावे.
घरातील सर्व मंडळींनी नवीन कपडे परिधान करावेत. घराच्या दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण बांधावे. सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारावी. यासाठी एक वेळूची काठी किंवा बांबूची काठी घ्यावी, ती स्वच्छ धुवून त्याला 5 ठिकाणी हळद कुंकू लावावे. गुढी सजवण्यासाठी एक नवीन रेशमी वस्त्र किंवा नवीन साडी, साखरेच्या गाठी, हार, फुले, कडुनिंब व आंब्याच्या डहाळी, कडुनिंबाला फुले असलेली डहाळी घ्यावी. यानंतर पंचधातूचा किंवा तांब्याचा किंवा चांदीचा गडू म्हणजेच कलश घ्यावा. त्याचबरोबर इतर पूजेचे साहित्य जसे हळद कुंकू, अक्षदा, धूप, उदबत्ती, फुले, गुढी बांधण्यासाठी सुताचा दोरा किंवा सुतळी, त्याचबरोबर गुढीला आरती करण्यासाठी निरांजन हे पूजा साहित्य घ्यावे. वस्त्राच्या किंवा साडीच्या निऱ्या किंवा प्लेट करून ती वेळूच्या एका टोकाला नाडीने बांधून घ्यावी. यानंतर त्यावर कडुनिंबाची फुले असलेली डहाळी, आंब्याची डहाळी बांधावी. यानंतर फुलांचा हार आणि त्यावर साखरेचा हार घट्ट बांधावा. त्यानंतर कलशावर हळद कुंकूने स्वस्तिक चिन्ह काढावे व हा कलश गुढीवर उपडा म्हणजेच उलटा ठेवावा. कलश उपडा ठेवल्यामुळे तांब्यामुळे वातावरणातील सकारात्मक ऊर्जा तसेच सकारात्मक लहरी आपल्या घराकडे वळवल्या जातात अशी भावना आहे. नंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खिडकीच्या बाल्कनीत किंवा अंगणात जेथे गुढी उभारायची आहे त्या ठिकाणी खाली एक पाट ठेवून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. त्यावर ही सजवलेली गुढी उभी करावी. गुढी सूर्योदयानंतर लगेचच उभारावी, फार उशीर करू नये. गुढीला हळद कुंकू वाहून धूप उदबत्ती लावावी व अक्षदा वाहाव्यात. निरंजनाने आरती करावी. या दिवशी कडुनिंबाची फुले, पाने, ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि गूळ यांचे वाटण नैवेद्य म्हणून दाखवले जाते व ते खाण्याचीही प्रथा आहे. आयुर्वेदानुसार कडुनिंबाचे हे वाटण खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, शरीरातील उष्णता कमी होते, पित्तनाश होतो, तसेच त्वचारोग होत नाहीत आणि आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्या दिवशी मराठी नवीन वर्ष सुरू होते म्हणून पंचांगाचीही पूजा करण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे गुढी उभारून गुढीला नमस्कार करावा. सर्वांनी गुढीचे आशीर्वाद घ्यावेत. यानंतर स्वयंपाक झाल्यावर घरात जो काही पुरणपोळीचा, श्रीखंडपुरी, खीरपुरी असा जो काही नैवेद्य तयार केला आहे तो गुढीला अर्पण करावा. गुढीला सुख, समाधान, आरोग्य, समृद्धी यासाठी प्रार्थना करावी. घरातील सर्वांनी या पंचपक्वानांचा आस्वाद घ्यावा. सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्याव्यात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी गुढीची पुन्हा एकदा हळदी कुंकू वाहून पूजा करावी. धने गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि गुढी उतरवावी. सणवार हे विज्ञानाला धरून आहेत, त्यामुळेच धने गुळ हा नैवेद्य दाखवला जातो, जो आपल्या शरीराला थंडावा देतो. धने व गूळ हे थंड प्रकृतीचे असल्यामुळे आपण यांचे प्राशन केले तर आपल्याला उन्हाळा बाधत नाही.
काही ठिकाणी या दिवशी संध्याकाळी मोठ्या मोठ्या शोभायात्राही काढल्या जातात. एकमेकांना शुभेच्छा देत हा दिवस साजरा केला जातो. तर ही गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.